हजार चोवीस अंतर्गत आपल्या शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. त्यातलाच आजचा हा शेवटचा कार्यक्रम वार्षिक पारितोषिक वितरणाचा. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे, सुप्रसिद्ध कवी साहित्यिक सन्माननीय रमजान मुल्ला सर, या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय तात्या, या संस्थेचे सहसचिव सन्माननीय सत्यजित जाधव अण्णा, संचालक रणजित जाधव दादा, त्याचबरोबर या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय ए डी यादव सर, राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक आमचे मार्गदर्शक आदरणीय टकले सर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे प्राध्यापक गवळी सर, सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सचिन पाटील सर, या ठिकाणी आज ज्यांचा विशेष सत्कार होणार आहे ते सर्व सत्कारमूर्ती, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पालक, विद्यार्थी मित्रांनो, सद्गुरू फेस्टिवल अंतर्गत आपण गेल्या चार पाच दिवसापासून वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल, पण खास करून पाहुण्यांना मला सांगावंसं वाटतं की आताच येताना आमचा विषय झाला, मान्यवरांनी त्यांना एक गोष्ट लक्षात आणून दिली की या ठिकाणी चाळीस वर्षापूर्वी जर बघितलं तर या ठिकाणी एक स्मशानभूमी होती, एक फोंड माळ होता आणि या माळावर चाळीस वर्षापूर्वी आदरणीय तात्यांनी सद्गुरूचं एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं आज एका वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो आहोत. या रोपट्यामुळं भटक्या विमुक्त समाजातील विद्यार्थ्यांच्या घरामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवण्याचं काम आदरणीय तात्यांनी केलं आणि त्यामुळेच अनेक भटक्या विमुक्त समाजातील विद्यार्थी आज राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले नाव कमावत आहेत, आमच्या शाळेचं नाव करतायत. वर्तमानपत्रातून, टी व्हीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा गुणगौरव, शाळेचा गुणगौरव आपण ऐकलाच असेल. पण खास करून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की गेल्या पाच सहा दिवसापासून आम्ही या ठिकाणी सद्गुरू फेस्टिवल घेतोय. त्या फेस्टिवल अंतर्गत आम्ही पहिलाच कार्यक्रम मुलासर घेतला, तो म्हणजे शैक्षणिक साहित्य निर्मितीचा कार्यक्रम. विद्यार्थ्यांनी जवळजवळ आठशे ते नऊशे शैक्षणिक साहित्य स्वतः तयार केलेली होती आणि हा कार्यक्रम, हा हे प्रदर्शन इतकं मोठं होतं, इतकं भव्य होतं की ज्या ज्या मान्यवरांनी या कार्यक्रमाला भेट दिली त्या प्रत्येक मान्यवरांनी या प्रदर्शन पाहून याचं कौतुक केलं की सांगली जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही आम्हाला एवढं मोठं प्रदर्शन पाहायला मिळालं नाही. इतकं सुरेख प्रदर्शन तुम्ही या ठिकाणी भरवलेलं होतं, इतकं मोठं प्रदर्शन या आमच्या सद्गुरूच्या संकुलामध्ये भरलेलं होतं. त्याच्यानंतर दुसरा आम्ही कार्यक्रम घेतला तो म्हणजे खेळ पैठणीचा, तोही महिला बालकांसाठी होता. महिला बालकांनी भरघोस प्रतिसाद या उपक्रमाला, या कार्यक्रमाला दिला. तिसऱ्या दिवशी आम्ही फूड फेस्टिवल घेतला, खाद्य जत्रा घेतली. आमच्या विद्यार्थ्यांनी अनेक पदार्थ बनवून या सद्गुरूच्या प्रांगणामध्ये आणलेले होते. ही खाद्य जत्रा एवढी मोठी झाली की जवळपास दोन लाख रुपयांची उलाढाल मुलासर या खाद्य जत्रेमध्ये झाली. आपण वर्तमानपत्रातून जी बातमी आहे वाचली असेल, या बालचमूने आमच्या छोटे छोटे पदार्थ जे पदार्थ तुम्हाला हॉटेलमध्ये मिळणार नाहीत, अगदी भजीपासून ते उत्तापा, कुर्मापुरी, खरडा भाकरी इथंपर्यंतचे सगळे पदार्थ आमच्या या बालचमूने बनवलेले होते. एवढी मोठी खाद्य जत्रा आमची या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर प्राथमिक आमच्या गॅदरिंग झालं, माध्यमिकचं गॅदरिंग झालं आणि आजचा हा शेवटचा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमासाठी आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते मुल्ला सर, कदाचित आपल्या सर्वांना माहीत असेल, एक थोर साहि साहित्यिक आहेत, कवी आहेत, त्यांच्या कविता ह्या अंतर्मनाला भेटणार आहेत. एक उदाहरण म्हणून सांगतो, लेखक सगळेच असतात, कविता बरेच जण लिहितात, अनेक साहित्यिक आहेत, पण काही मोजकेच साहित्यिक असतात, त्यांच्या कविता असतील, त्यांचे लेखकांचे लेख असतील जे मनाला भेटतात. मुल्ला सरांचं एक उदाहरण सांगतो. नगर जिल्ह्यामध्ये सुनई नावाचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये त्यांचा एक कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम सुरू असताना समोर एक दाम्पत्य बसलेलं होतं आणि ते दाम्पत्य रडत होतं. कार्यक्रम संपल्यानंतर मुल्ला सर त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या दाम्पत्याला रडण्याचं कारण विचारलं, तर त्या दोघांनी सांगितलं की सर, मगापासून तुम्ही नात्याचे पदर विणत होता, नात्याचे पदर नात्यातले पदर सांगत होता, तुम्ही आईचा पदर सांगितला, बहिणीचा पदर सांगितला, भावाचा <clears throat> पदर सांगितला, व्यक्त केला, पण ज्या वेळेला तुम्ही लेकीचा पदर सांगितला त्यावेळेला मात्र आमच्या काळजाला लागलं, आम्हाला सहन झालं नाही, कारण आम्हाला फक्त मुलं आहेत, मुली नाही आहेत म्हणून. मुल्ला सरांनी त्याला सांगितलं की इतरांच्या मुलीमध्ये तुम्ही स्वतःची मुलगी पहा, इतरांच्या मुलीला स्वतःची मुलगी समजा, आणि तिथून ते निघून गेले. तब्बल एक वर्षानंतर त्या दाम्पत्याचा मुल्ला सरांना फोन आला. फोन आला तो अशासाठी त्यांनी सांगितलं की मुल्ला सर, आज एक आनंदाची बातमी आम्ही तुम्हाला सांगतोय, आम्ही एका मुलीचे आई बाबा झालोत. मुल्ला सरांनी त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि तब्बल आठ वर्षानंतर पुन्हा त्यांची भेट झाली. त्या गावामध्ये ते गेल्यानंतर भेट झाल्यानंतर ती मुलगी कोण आहे हे त्यावेळेला मुल्ला सरांना कळालं. तर त्यांच्याच गावाच्या शेजारी एक छोटंसं गाव होतं, त्या गावामध्ये एक बारावीला मुलगी होती आणि ती बारावीची मुलगी नवरात्र उत्सवामध्ये, गणपतीच्या उत्सवामध्ये दांडिया खेळायला गेलेली होती आणि ज्यावेळेला ती दांडिया खेळून परत आली त्यावेळेला तिच्या आयुष्याच्या दांड्या उडालेल्या होत्या. तिची चूक झालेली होती. तिच्या लक्षात आलं की आपला पाय घसरलेला आहे, आपली चूक झालेली आहे. ती मुलगी प्रेग्नंट होती, पण त्यावेळेला वेळ निघून गेलेली होती. डॉक्टरांच्या गेल्या डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही गर्भपात करू शकत नाही आहे, एक तर गर्भपात केला तर मुलीच्या जीवाला धोका आहे. कसं बसं त्या बाळाला पोटामध्ये वाढवलं आणि त्या मुलीनं पुन्हा आपल्या मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर जाऊन त्या बाळाला, त्या अर्भकाला जन्म दिला. आठशे नऊशे ग्रामचं ते अर्भक होतं, त्याचं करायचं काय म्हणून त्याने एका कापडामध्ये गुंडाळलं. तिथूनच जवळ एक गड आहे, घाट आहे, त्या घाटातून जसं आपण कचरा फेकून देतो तसं या बाळाला फेकून जायचं असं त्या सगळ्यांनी ठरवलेलं होतं. ही गोष्ट त्या आईबाबांना कळली. जी रडत जी मुलगी नाही म्हणून रडत होते ते त्या फार्म हाऊसवर गेले, त्या मुलीला, त्या त्यांच्या नातेवाईकांना कायद्याचा धाक दाखवला. त्या मुलाला त्यांनी आपल्या ताब्यात, त्या मुलीला आपल्या ताब्यात घेतलं आणि तीच मुलगी ते आईबाबा वाढवत होते. सांगायचं तात्पर्य एवढंच की आठ वर्षानंतरही अगदी मन मिळावं स्वतःच्या मुलीसारखं त्या मुलीला ते आईबाबा जपत होते.
मुल्ला सरांच्या एका कवितेमुळं एवढं मोठं मतपरिवर्तन त्यांच्यामध्ये झालेलं होतं. एका छोट्याशा बालकाला आयुष्य मिळालेलं होतं, एका छोट्याशा मुलीला आई बाबा मिळालेले होते. एवढं मोठं मतपरिवर्तन सरांच्या कवितेमुळं झालेलं होतं. कविता ही ज्यावेळेला काळजातून निघते त्याच वेळेला ती मनाला भेटते. सरांच्या अशाच कविता काळजातून निघणार आहेत, त्या तुम्हा सर्वांना आज ऐकण्याची संधी मिळणार आहे. आणि ही संधी तुम्हाला मला कोणी प्राप्त करून दिली असेल तर त्यांच्या आदरणीय तात्यांनी उपलब्ध करून दिली आहे. कारण ज्या वेळेला आम्ही इथं कार्यक्रम घ्यायचा ठरवलं त्यावेळेला सुरुवातीपासून तात्यांनी सांगितलं, या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं असेल तर रमजान मुल्ला सरांनाच बोलवायचं. आणि त्यांच्या आग्रहाखातर आज आम्ही मुल्ला सरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या कवितेची मैफिल या ठिकाणी रंगणार आहे, आपल्या सर्वांना ती ऐकायला मिळणार आहे. आपण सगळेजण त्यांच्या कविता ऐकण्यासाठी आतुर झालेलो आहोत. तेव्हा मी आपला जास्त वेळ घेत नाही. आजच्या या प्रमुख पाहुण्यांचं तसंच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मान्यवरांना विनंती.